Shri Swami Samarth.
Shri Swami Samarth.
आपल्या केंद्राबद्दल तुम्हाला काय वाटतं सांगा.
खूप वर्ष झाली आम्ही आता इतके वर्ष येतोय, 15-20 वर्ष झाली आम्ही येतोय केंद्रामध्ये. इथे सगळं आम्ही अभिषेक वगैरे करायला शिकलो सगळं, म्हणजे अगदी प्रसाददादांनी आम्हाला अभिषेक वगैरे करायला शिकवलं, सगळं कसं काय करायचं असतं केंद्रामध्ये ते शिकवलं. आमची मुलं पण इथे लहानाची मोठी म्हणजे केंद्रात येऊन म्हणजे चांगली झाली म्हणजे असं. आणि दुसरा गोष्ट म्हणजे आताची पिढी नवीन आलेली आहे की त्यांनी चांगलं म्हणजे हे केलं सगळं व्यवस्थित, सगळं खूप चांगलं केलं, चांगल्या शिकल्या सगळ्या महिला वगैरे इथे प्रसाददादाच्या हाताखाली वगैरे सगळं हे करून चौधरी सर वगैरे सगळे आता नवीन जे आले त्यांनी खूप खूप म्हणजे चांगलं केलेलं आहे सगळं व्यवस्थित केंद्रासाठी.
श्री
वसंतदादा, संजूदादा सगळे म्हणजे हे, आणि जुने लोक पण होती त्यांनी पण सगळं व्यवस्थित केलं. आणि खूप केंद्र आम्ही 20 वर्ष झाली आता येतोय. आमची मुलं खूप लहान होती तेव्हापासून सगळं आम्हाला अनुभव, अभिषेक कसा करायचा शिकलो आम्ही, दुसरं दरबारातलं काम, ह्याच्यातलं काम सगळं समोरचं सगळं आम्ही इथे शिकलो, म्हणजे काम पूजा करायची सर.
श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. केंद्र म्हणजे आमचं एक कुटुंबासारखं झालेलं आहे. एक 8 दिवस आम्ही असं कुटुंबासारखं घरातल्यासारखं सगळं कामं वगैरे करत असतो, एकमेकांना मदत करत असतो, एकमेकांशी ना खेळून खेळून चालून आम्ही सगळं कामं करत असतो. आणि माझी मुलं पण खूप लहान होती, लहानाची मोठी इथेच झालेली आहेत.
तेच सांग.
त्यांना स्वामींनी इतकं हे केलं आहे भरभरून, म्हणजे त्यांच्यामुळे सगळं इंजिनियर वगैरे झालेले आहेत. आमची परिस्थिती खूप नाजूक होती, त्या नाजूक परिस्थितीमधून आम्ही खेळून मिळून सगळं मोठी झालीत माझी मुलं. आणि ते एवढं सांगता येणार की महिना महिना पुरेल एवढे अनुभव माझ्याकडे आहेत, पण ते आता मी सांगू शकत नाही एवढे अनुभव.
ग्रुप आहे.
तुम्हाला केंद्रात येऊन कसं वाटतं?
खूप मस्त वाटतं, खूप म्हणजे एनर्जी एवढी येते ना, आणि घरी गेलं ना असं वाटतं की कधी परत केंद्रात जातो, घरी मनच होत नाही राहायचं.
श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ. सर्वप्रथम सांगायचं म्हटलं म्हणजे स्वामी काय होते आणि काय हे मला कधी माहितीच नव्हतं. मी स्कूलला मोठ्या मुलीला मी स्कूलला ज्यावेळेस सोडायला जात होती त्यावेळेस छोटीच्या वेळेस प्रेग्नंट असताना गवाणकर काका मला भेटले की बेटा इथे येत जा, इथे स्वामींचं देऊळ आहे. त्यानंतर मी स्वामींची जी पायरी चढली ना 2012 पासून, त्यानंतर इथे आल्यानंतर मला सुरुवातीला एकटं एकटं खूप वाटत होतं, नवीन नवीन वाटत होते सगळे लोक. पण जेव्हा माझं येणं खूप एकसारखं वाढत गेलं त्यानंतर मी ट्रस्टीतही 3 वर्ष काम केलं, त्यावेळेसही मला खूप आनंद झाला आणि खूप मनापासून मी स्वामींची सेवा केली. त्यानंतर इथली लोकं जी मला समजून घेत होती ना प्रत्येक वेळा, त्यावेळेस मला खूपच म्हणजे माहेर घरी आल्यासारखं वाटायचं. आणि ज्यावेळेस सप्ताह येतो त्याची आम्ही आतुरतेने वाट बघत असतो सप्त्याची, आणि हे 7 दिवस कसे संपतात ना हे कळतच नाही. मला असे वाटते की मी 7 दिवस ज्यावेळेस इकडे मनापासून काम करत असते आणि सेवा करत असते ना, असं वाटतं की मी माझ्या माहेरीच आली आहे. आणि इथल्या लोकांनीही मला भरभरून प्रेम दिलं आहे, म्हणजे सगळेच जुने म्हणा किंवा नवीन म्हणा, सगळ्याच लोकांचं मला भरभरून प्रेम मिळालं. आणि आनंदाची गोष्ट सांगायचं म्हटलं म्हणजे जो आमचा मैत्रिणींचा ग्रुप तयार झाला आहे ना, तो खरंच एकदम सुखदायक आणि आनंदमय क्षण वाटतो मला. एवढेच बोलून मी माझे 2 शब्द संपविते.
धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.
Thank you.